चला तर फ्रेंड, आज आपण काही वेगळ्या पद्धतीने पनीरची भाजी बनवूया. पनीरची भाजी तर तुम्ही खाल्लीच असेल, तर आज आपण काही अशा वेगळ्या पद्धतीने पनीरची भाजी बनवत आहोत. तर त्याआधी आपण यामध्ये कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये हे पनीर जसं आपण डेअरीवरून आणलेलं आहे तसंच त्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे वॉश करून घेतलं, ते आधी धुवून घेतलं, मग पुसून घेतलं, नंतर ते कडकडत्या गरम तेलामध्ये टाकायचं आणि त्याला लालसर कलर येईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं. तर ही रेसिपी मी तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे. तर ही पनीरची रेस्टॉरंट टाईप पनीरची भाजी कशी बनवतात ते आपण आज पाहू. तर आपण घरामध्ये जे भाजी बनवतो ते खायला वेगळी लागते आणि हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जे पनीरची भाजी खातात ते खूपच चविष्ट आणि चविष्ट टेस्टी लागते. तर हॉटेलमध्ये कशी पनीरची भाजी बनवतात आज आपण त्या पद्धतीने बनवूया. तर बघा, या पनीरला असा लालसर लालसर कलर येत आहे. तर पनीर चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर पनीर फ्राय करायला थोडा वेळच लागते. बघा, आता याला थोडा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे पनीर एका परातमध्ये काढून घेऊ आणि त्याच तेलामध्ये खडे मसाले, कांदा, लसूण, अद्रक सगळं असं तळून घेऊ. तर मी ते एक छोटावाला कांदा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2-3 तुकडे आले आणि खडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण हे चांगलं फ्राय करून घेऊ, कांद्याला चांगला कलर येईपर्यंत. आणि यामध्ये 2 हिरव्या मिरच्या पण ॲड केलेल्या आहे. माझ्याकडे हिरव्या मिरच्या होत्या तर मी हिरव्याच मिरच्या ॲड केल्या. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल तर तुम्ही 2 लाल मिरच्या पण यामध्ये टाकू शकता. लाल मिरच्यानं कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान येतो. पण माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या, त्यामुळे मी इथं हिरव्या मिरच्याचाच वापर केलेला आहे.
तर आता आपण हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये कोथिंबीर, जिरं आणि सर्व मसाले घेऊन हे ग्राइंडर करून घेऊ. तर बघा, आता मी हे ग्राइंडर केलेलं आहे. आता कडकडत्या तेलामध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे आणि या पेस्टला चांगला असं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे मीडियम आचवर. तर बघा, मी इथं बघा किती कडकडतं तेल आहे. तर यामध्ये ही पेस्ट चांगली तेल चांगली होईपर्यंत मीडियम आचवर फ्राय करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण इथं पनीर कापून घेऊ. तर हे बघा, हे पनीर थंड झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊ. तर मी इथं पनीरचे छोटे छोटे काप करून घेत आहे. तोपर्यंत आपला मसाला होत आहे. हे बघू शकता, इथं आपला मसाला तेल सोडत आहे, तरी पण थोडा बाकी आहे होयच, म्हणजे थोडा राहिलेलाच आहे. चांगला फ्राय होईपर्यंत, चांगले तेल सुटेपर्यंत असा फ्राय करून घ्यायचा. आता यामध्ये 1 टेबलस्पून हळद आणि 1 टेबलस्पून आणि चवीनुसार तिखट मीठ घालून घ्यायचं. तर हे सर्व मसाल्यामध्ये मिक्स करायचं आणि हे पण मीडियम आचवर चांगलं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं. आणि मिरची पावडर जर बुडाशी लागत असेल तर त्यामध्ये थोडं पाणी ॲड करू आपण. तर हे बघा, मसाला पण चांगला तेल सोडत आहे. तर आपण आता हे बुडाशी लागू नये म्हणून हे मिक्सरला जे पेस्ट चिकटलेली होती ते त्यामध्ये थोडं पाणी टाकून ते ग्राइंडर करून घेतलं आणि ते पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघू शकता, आता हे पाणी यामध्ये टाकून हे थोड्या वेळ शिजू द्यायचं आहे. थोडा वेळ शिजून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिरची पावडर जळण्याची भीती नाही आहे.
तर आता आपण यामध्ये एव्हरेस्टचा मीठ मसाला ॲड करणार आहोत. त्यामुळे भाजीला चांगली टेस्ट येईन आणि कलर पण येईन. बघा मसाला किती तेल सोडत आहे, म्हणजे की आपला मसाला झालेला आहे. तर मसाल्याने जर कडाकडाने तेल सोडलं म्हणजे मसाला झालेला आहे. आता आपण यामध्ये हे पनीर ॲड करू आणि हे पनीर सर्व मिक्स करून थोडे वेळ हे पण मीडियम आचवर होऊ देऊ. लगेचच त्यामध्ये पाणी नाही घालायचं, थोडा वेळ थांबायचं. आता आपण यामध्ये पाणी घालू. जेवढं तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं पाणी घालू शकता. मी इथं एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही तुमच्या हिशोबानं घालू शकता. तर आता आपण ही भाजी थोडा वेळ शिजू देऊ असे. थोडा वेळ मीडियम आचवर 3-4 मिनटं तरी होऊ द्यायची गतका येईपर्यंत. तर ही बघा आता रेडी झालेली आहे आपली पनीरची भाजी. रेस्टॉरंट टाईप, हॉटेल टाईप अशीच भाजी बनवतात. पनीरमध्ये पण खूप फरक असते. जसे पालक पनीर झालं, शाही पनीर झालं, अजून खूप सारे रेस्टॉरंटमध्ये पनीर असतात. तर आपण हे साधी पनीरवाली भाजी बनवलेली आहे. कोणी खिसून पण करते पनीरची भाजी. तर बघा भाजीला छान अशी तर्री आलेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की.